पुरे.
ते रोजच मला
मग आंघोळच नको करू.
मग तिच्या मग आंघोळ करते.
मग हे पण मळतंय म्हणून घ्यायचं.
नाही, खालचं बी म्हणते.
हे पण मळते हो. पण ते बेडशीट धुवायला टाकायचं.
मग कपडे नाही धुले तर.
हे एवढं असं काळं होतं आणि इथं कसे ते हे केलं चिवणी मार्करचे सगळे रेषा होते, तसे इथं पण होते, पण असे दुसरे होते.
तिथलं पार भिताड दिसायला लागलं.
पॉलिश पेपर नाही, हे पहिलं मम्मीने सांगितलं होतं घासण्याने घास म्हणून, तेव्हा कशाला तरी लहान लेकरं आलती. पेन्सिलने पेन ओढलं ना, फक्त हार्डवेअरच्या शॉपमध्ये जाऊन पॉलिश पेपर आणायचा, बरोबर सगळे रेषा होते. ती लहान लेकरं येतात ना, ती रेषा उडून जातात. घासणीने मम्मीने मला लास्ट टाइम घासायला लावलं होतं, पण इथलं असे परत निघलं, कलर निघला जातो मला. ही ना फक्त एक वरती छोटीशी पातळ लेअर काढता. वरती वर घासायचं फक्त. निघले का? हे दिसतंय का? कोण आले? इथं मी घासले आणि इथं थोडंसं येतंय. कोण आले? हे वरचं मी पॉलिश पेपरनी घासलेले आणि खालचं राहिलेलं आहे. एकदम असं एकदम रफली नाही घासायचं, असं दाबून जस्ट हलक्या हाताने घासलं ना की निघून जातं. हे आमच्या गणेशने केलेली करामत आहे सगळी, भिंतीला पाय लावून लावून. तर मी व्हाईट ह्याला केले, कलरला केले, पण पिंकला ह्याला बघा होत असेल तर. पण पेननी वगैरे असे ओढलेलं असतं ना लहान मुलांनी पेन्सिलनी, ते लगेच निघतं. इकडं सगळीकडे त्या चिवणी आल्यावर केलं होतं कारभार, पण ती मी काढून टाकलं आहे.